मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात दोन वर्षांपासून लढा सुरू होता. हा लढा आता निर्णायक टप्प्यावर येऊन ठेपलाय. मनोज जरांगे यांना मुंबईतील उपोषणानंतर हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा जी आर सरकारकडून देण्यात आला असून याचा फायदा आता मराठा समाजाला होणार असल्याचं दिसतंय. तर याच वेळेला दुसरीकडे ओबीसी आरक्षणासाठी उपसमिती गठीत करण्यात आली आहे. या समितीची पहिली बैठक आज पार पडली. याच बैठकीत काही मुद्दे उपस्थित झाले आणि तिथंच नव्या चर्चांना तोंड फुटलंय. कारण आतापर्यंत ज्यांना कुणबी दाखले दिलेत त्यांचीही पडताळणी केली पाहिजे अशी मागणी या समितीच्या सदस्य pankaja munde यांनी केली आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याला ओबीसी नेत्यांकडून कडाडून विरोध होताना दिसतोय. तसंच चित्र आजच्या ओबीसी आरक्षण उपसमितीच्या बैठकीतही दिसलं. ओबीसी आरक्षण उपसमितीची आज पहिली बैठक झाली. या समितीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री छगन भुजबळ, मंत्री pankaja munde, मंत्री अतुल सावे हे या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीनंतर pankaja munde यांनी माध्यमांशी संवाद साधला तेव्हा त्यांनी बैठकीत झालेल्या चर्चेबद्दल माहिती दिली. अवैधरित्या दाखले देऊ नयेत, ज्यांना दाखले दिलेत त्याचीही पडताळणी व्हावी अशी मागणी पंकजा मुंडेंनी केली आहे. त्या नेमकं काय म्हणाल्यात ऐकूयात.
पण कुठलेही अवैध दाखले दिले जाऊ नये, कुठल्याही प्रकारचे सरसकट दाखले दिले जाऊ नये आणि आतापर्यंत जे दाखले दिले आहेत त्याची श्वेतपत्रिका काढावी, त्या दाखल्यांच्या संदर्भामध्ये पडताळणी करावी, अशा प्रकारची ठाम भूमिका देखील आम्ही घेतलेली आहे. यामुळे ओबीसी समाज हा मूळतःच सामाजिक मागासलेपण भोगतोय, त्यामुळे ओबीसी समाज खरं तर राजकीय दृष्ट्या सुद्धा मागासलेला आहे. मराठा समाजाला राजकीय मागासलेपण नाही, समृद्ध राजकीय दृष्ट्या मराठा समाज आहे आणि अशा वेळी ओबीसी समाजाच्या राजकीय हक्कांवर सुद्धा गदा येणार नाही या संदर्भामुळे त्यांना कुठलेही बोगस सर्टिफिकेट दिले जाऊ नये याबद्दल मात्र ठाम निर्णय आम्ही घेतलेला आहे. बाकी कोणताही समाज आर्थिक मागासलेला असेल, कोणताही समाज शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला असेल, त्यात मराठा समाज प्राधान्याने असेल, त्याच्याबद्दलच्या त्यांच्या शैक्षणिक आणि त्यांच्या नोकऱ्यांमधल्या आरक्षणाबद्दल कधीही विरोध आम्ही केलेला नाही.
ओबीसी आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनीही या बैठकीनंतर माध्यमांशी संवाद साधलाय. चंद्रशेखर बावनकुळे यांनीही याच मुद्द्यावर आपली भूमिका स्पष्ट केली. कुणबी नोंदी देण्याबद्दलच्या विषयावर बैठकीत चर्चा झाली. चुकीच्या नोंदी निघू नयेत म्हणून काळजी घेणं गरजेचं आहे, नाहीतर जी आरचा चुकीचा अर्थ काढून चुकीचे प्रमाणपत्र दिले जातील असा सगळ्यांचा सूर आहे असं बावनकुळे म्हणालेत. चंद्रशेखर बावनकुळे काय म्हणालेत ऐकूयात.
आणि या चर्चेमध्ये एकच भूमिका सर्वांची आहे की जे कुणबी नोंदी आहे त्या नोंदी जी काही जी आर प्रमाणे निघेल त्या शोधून त्या कुठल्याही चुकीच्या पद्धतीच्या नोंदी दाखवू नये. चुकीच्या पद्धतीच्या नोंदी कुठल्याही समितीने त्या मान्य करू नये. मग ते ग्राम समिती असेल किंवा वंशावळ समिती असेल किंवा आमचे एस डी ओ तहसीलदार असतील, त्यांनी चुकीच्या नोंदीच्या आधारावर कोणतेही ओबीसीचे प्रमाणपत्र इश्यू करू नये. शासन निर्णय जो झाला आहे मराठा समाजातला मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा या ठिकाणी प्रमाणपत्र देण्याचा, तर त्याबद्दल काही कुणाची ना नाही, पण एकही चुकीचं प्रमाणपत्र त्या ठिकाणी निघू नये याचा काहीतरी नियंत्रण असला पाहिजे, याचाही चर्चा या बैठकीत झाली.
महत्त्वाचं म्हणजे मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याला विरोध करणारे छगन भुजबळही सरकारवर नाराज असल्याची चर्चा आहे. याच चर्चा सुरू असताना आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि छगन भुजबळ हे एकाच विमानातून नाशिकमध्ये पोहोचले. एका कार्यक्रमासाठी छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस हे एका व्यासपीठावर सुद्धा आले होते. त्यामुळे दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली असल्याची शक्यता व्यक्त केली जाते. हैदराबाद गॅझेट लागू करण्याच्या निर्णयानंतर छगन भुजबळ यांनी एक पत्र लिहून आपली भूमिका स्पष्ट करत नाराजी व्यक्त केली होती. प्रसंगी न्यायालयात जाण्याची तयारी सुद्धा छगन भुजबळ यांनी दाखवली आहे. एकीकडे या सगळ्या घडामोडी सुरू असताना दुसरीकडे मराठवाड्यात मात्र प्रशासनाकडून कुणबी नोंदी देण्याबद्दलच्या प्रक्रियेची तयारी जोरात सुरू झालेली आहे. सतरा सप्टेंबरला मराठवाड्यात हैदराबाद मुक्तीसंग्राम दिन साजरा केला जातो. अर्थात याच दिवशी निजामाच्या राजवटीतून मराठवाडा मुक्त झाला होता. याच दिवसाचं औचित्य साधून कुणबी प्रमाणपत्र वाटायला प्रशासनाकडून सुरुवात होईल अशी सुद्धा शक्यता दिसतेय. त्यामुळे आता pankaja munde यांनी जुन्या कुणबी नोंदी आणि अवैध कुणबी नोंदींबद्दल व्यक्त केलेली भीती आणि त्याबद्दल दिलेली प्रतिक्रिया याच्यावर आता मराठा समाजाकडून त्याचबरोबर मनोज जरांगेंकडून काय प्रतिक्रिया येणार आहे हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Lokmat.